आपल्या बालपणीच्या शालेय आठवणीमधील जुन्या अभ्यासक्रमातील इयत्ता दुसरीतील पाठ आज आपण बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे मुक्तागिरी. चला तर सुरू करूयात. मुक्तागिरी हे एक रमणीय ठिकाण आहे. ते अमरावतीपासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर आहे. चारही बाजूनी उंच उंच पर्वतांच्या रांगा, दाट सावली देणारी मोठमोठी झाडे, हिरव्यागार वेली, रंगीबेरंगी फुले, जवळच नागासारखी वळणे घेत वाहणारी नाग नावाची नदी, तिचे उंचावरून कोसळणारे धबधबे, त्यांचे अंगावर उडणारे थंडगार पाण्याचे तुषार, फेसासारखे पाणी व त्यांचा दुधासारखा रंग, हे सगळे पाहून मन प्रसन्न होते. पायवाट झाडाझुडपातून लपत छपत जाते. डोंगरावर बांधलेल्या पायऱ्या उंच उंच जातात. वाटेत अनेक देवळे दिसतात. काही वाटा भुयारातून लेण्यांकडे जातात. हे सगळे दृश्य मनाला आनंदित करते. गुफा, लेणी आणि देवळे जैनांनी बांधलेली आहेत. पार्श्वनाथ हे जैनांचे धर्मगुरू, त्यांना तीर्थकर म्हणतात. त्यांच्या मूर्ती देवळात आणि लेण्यात सर्वत्र दिसतात. त्या काळ्या आणि पांढऱ्या दगडातून कोरलेल्या आहेत. सुंदर, रेखीव आणि उंच अशा त्या मूर्ती पाहून मन चकित होते. एवढ्या उंचीवर कोरलेली लेणी सुरेख आहेत. त्यातील कारागिरीचे कौशल्य पाहून डोळ्याचे पारणे फिटते. मुक्तागिरी हे जैनांचे एक मोठे तीर्थक्षेत्र आहे. नाग नदीच्या पात्रात मोठमोठे दगड आहेत. त्यांचे आकार मजेदार आहेत. दुरून तर ते निरनिराळ्या प्राण्यासारखे दिसतात. कुणाला ते हत्तीसारखे दिसतात, कुणाला हरणासारखे, तर काहींना ते वाघासारखे वाटतात. नदीचे पाणी स्वच्छ आहे. तळाशी पडलेली सुई देखील स्पष्ट दिसते. लहान लहान मासे गर्दी करून पोहत असतात. त्यांच्या चपळ हालचालीमुळे करमणूक होते. डोंगराच्या पायथ्याशी मुक्तागिरी नावाचे छोटेसे गाव आहे. तेथील लोक स्वभावाने प्रेमळ आहेत. यात्रेकरूंचे आणि प्रवाशांचे ते मनापासून स्वागत करतात. येथे साधे स्वच्छ जेवण मिळते. नदीच्या वाळवंटात उभारलेल्या झोपड्यांतून राहण्याची मौज येते. यात्रेच्या दिवसात तो परिसर गजबजून जातो. सर्व धर्माचे व पंथाचे लोक या यात्रेला जातात. कुठलाही भेदभाव तेथे दिसत नाही. सगळ्या भेदभावापासून हा गिरी लोकांना मुक्त ठेवतो. मुक्तागिरी हे नाव त्याला शोभून दिसते. मित्रांनो, इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पुस्तकातील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.